चक्क तुळशी माळेच्या मण्यांवर साकारले विठुरायांचं चित्र. कलाशिक्षक अरविंद कोळी यांची अनोखी कला. तुळशी माळेच्या केवळ काही मिलीमीटर आकाराच्या मण्यांवर विठ्ठलाचं सूक्ष्म चित्र साकारून कासेगाव एज्युकेशन सोसायटीच्या आझाद विद्यालय कासेगावमधील कलाशिक्षक अरविंद कोळी यांनी आषाढी एकादशी दिवशी एक आगळी वेगळी कलाकृती घडवली आहे. वैष्णव संस्कृतीत पूज्य असलेल्या तुळशी माळेच्या मण्यांवर चित्र रेखाटणं ही अत्यंत सूक्ष्म आणि संयमाची कामगिरी असते. मात्र अरविंद कोळी यांनी अत्यंत सूक्ष्म ब्रश आणि रंगांच्या साहाय्याने पांडुरंगाचं सूक्ष्म चित्र, प्रसन्न चेहरा अगदी बारकाईने साकारला. त्यांनी चित्रासाठी ॲक्रॅलिक रंगाचा वापर केला. विशेष म्हणजे भिंगांचा वापर न करता 6 मिमी इंटू 10 मिमी आकाराचे हे सूक्ष्मचित्र 15 मिनिटात थेट ब्रशनं रेखाटलंय. अरविंद कोळी यांची ही कला विठ्ठल भक्तांसाठी अनमोल ठरू शकते. विठ्ठलाच्या नावाचा जप करणाऱ्या तसेच गळातील तुळशी माळेवरच विठ्ठलाचं दर्शन घडावं ही कल्पना मनात आल्यावर मी ही कृती केली. आतापर्यंत कोणीही तुळशी माळेच्या मण्यांवर विठुरायाचं चित्र साकारलं नसावं, कदाचित हा पहिलाच प्रयोग ठरू शकतो, असं त्यांनी सांगितलं. आषाढी एकादशी दिवशी ही कलाकृती विशेष आकर्षण ठरली असून अनेक कलाप्रेमी व विठ्ठल भक्तांनी या अनोख्या कृतीचं कौतुक केलं. यापूर्वी त्यांनी तुळशी पानावर विठ्ठलाचं चित्र, कवडीवर छत्रपती शिवरायांचं चित्र, शाई पेनच्या नीबवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं चित्र अशी सूक्ष्म चित्र रेखाटली आहेत.
नवीन व्यवसाय सुरू करत असाल किंवा घरासाठी नवीन फर्निचर बनवायचं असेल तर मग इकडे अवश्य लक्ष द्या.
शिराळा शहरात प्रथमच hotel furniture, cooking equipments, table, chair, fast food counter तसेच home furniture, sofa set, bed, teapoy इत्यादी फर्निचर स्टेनलेस स्टील मध्ये आणि हव्या त्या साईज मध्ये उपलब्ध. विश्वकर्मा steel industries, plot number E47, MIDC, Shirala.
संपर्क 9923125005 आणि 9922035005.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत BBL Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.